छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून निघालेल्या सुटकेच्या चातुर्य दिनाप्रसंगी आग्रा ते राजगड या शिवज्योत मशाल यात्रेचं धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी उपस्थित मावळ्यांनी चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं होतं. छत्रपती शिवरायांचा इतिहास घराघरापर्यंत नेणाऱ्या या यात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करा, असं आवाहन यावेळी आमदार राम भदाणे यांच्याकडून करण्यात आलं आहे. 17 ऑगस्टला आग्र्याहून निघालेली ही शिवज्योत मशाल यात्रा 27 ऑगस्टला राजगड या ठिकाणी पोहोचणार आहे. या मशाल यात्रेत असंख्य मावळ्यांनी सहभाग नोंदवला असून सायकलिंग करून 10 दिवसात यात्रा राजगड या ठिकाणी पोहोचेल, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. आग्रा ते राजगड या मशाल यात्रेप्रसंगी रस्त्यानं 1.5 लाख बियांची पेरणी केली जाणार असून त्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा तसेच डायबिटीस आणि ब्लड प्रेशरमुक्त भारत संकल्पना राबवत असल्याचं छत्रपती शिवरायांच्या काळातील सरनोबत पिलाजीराव गोळे यांचे 14वे वंशज ॲडव्होकेट मारुतीराव गोळे यांनी दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये महत्त्वाची कुठली घटना होती, तर ती आग्र्यामधनं त्यांनी जे चातुर्य वापरून रक्ताचा एक थेंब न गाळता डायरेक्ट राजगडापर्यंत त्यांनी जी यात्रा केली, त्या यात्रेला मूर्त स्वरूप आणण्यासाठी आज त्या यात्रेची जनजागृती म्हणून आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाचा हा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. शिवचातुर्य दिवस म्हणून महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतलेली आहे की ज्या चातुर्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यावरनं राजगडपर्यंत प्रवास केला आणि त्या ज्यांच्या संकल्पनेतनं ही मशाल यात्रा सुरू झाली, त्या मशाल यात्रेचं आज धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आज आम्हाला स्वागत करण्याचा सन्मान आणि योग आला. ही मशाल यात्रा गेले 6 वर्ष निर्विवाद चालू आहे आणि त्या 6 वर्षामध्ये ज्यांच्या संकल्पनेतनं ही मशाल यात्रा सुरू झाली, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पायदळ प्रमुख आदरणीय नरवीर पिलाजीराव गोळेसाहेब यांचे 13वे वंशज आदरणीय मारुतीजी आबा गोळे यांच्या संकल्पनेतनं ही पायदळ यात्रा इथं सुरू झालेली आहे. आणि ह्या मशाल तिथून आग्र्यावरनं ती हिंदुत्वाची आणि महाराजांच्या विचारांची मशाल ही आग्र्यावरनं ते घेऊन निघतात आणि 10 दिवसामध्ये, 17 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट या 10 दिवसामध्ये ही मशाल ही राजगडापर्यंत घेऊन जातात.
जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातली सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे आग्र्याहून त्यांनी केलेली स्वतःची सुटका. बुद्धीच्या चातुर्यानं रक्ताचा एकही थेंब न सांडवता आग्र्यावरून त्यांनी प्रवास हा राजगडापर्यंत केला. आजही इतिहास संशोधक अभ्यासकांना शिवाजी महाराज जातानाचा रूट माहिती आहे, परंतु येतानाच नाही आहे.
हे त्यांच्या यशाचं गमक आहे. हाच प्रवास त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जनसामान्यांपर्यंत, तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी गेले 6 वर्ष झाले आम्ही आग्रा ते राजगड ही शिवज्योत मोहीम करत असतो. यामध्ये ह्या वर्षी 55 जणांचं सायकलचं पथकसुद्धा आहे. अगदी त्याच्यामध्ये 78-80 वयाच्या महिलासुद्धा सहभागी आहेत. तरुणांमध्ये आरोग्यासाठी आम्ही ही ब्लड प्रेशर डायबिटीज मुक्त भारत ही संकल्पना राबवतोय. सोबत 1.5 लाख बियासुद्धा आम्ही संपूर्ण रस्त्यावरती टाकतोय. खास करून ह्या मोहिमेमध्ये महाराष्ट्र शासनाचं खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि सांस्कृतिक मंत्री आदरणीय आशिष शेलार साहेब या सर्वांचा आभार मानतो की त्यांनी आम्ही गेले 4 वर्षाले पाठपुरावा केल्यानंतर महाराष्ट्र शासनाने 17 ऑगस्ट 1666 हा शिवचातुर्य दिवस म्हणून जाहीर केला आहे. ह्या वर्षी आग्र्यातील मुख्य कार्यक्रमाला फ्लॅग ऑफच्या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार, दौंडचे आमदार राहुलदादा कुल, उत्तर प्रदेशचे कॅबिनेट मंत्री योगेंद्रजी उपाध्याय आणि बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय सुद्धा उपस्थित होते. एक आगळेवेगळे स्वरूप आम्ही या मोहिमेला देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस हा प्रवास करत असताना आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो, बीजासन मंदिरानंतर आम्ही ज्यावेळेस धुळ्यामध्ये प्रवेश केला तर सर्व शिवप्रेमी भरभरून कौतुक केलं. आजच तुम्ही पाहत असाल की धुळ्याचे लोकप्रिय आमदार शिवप्रेमी आदरणीय रामदादा भदाणे, त्याचबरोबर भूपेशदादा, रेखाताई कदम या सर्वांनी, वंदे मातरम संघटना सर्वांनीच आमचं स्वागत केलं. त्यामुळं थकवा हा आमचा निघून जाऊन निश्चित राजगडापर्यंत हा 1310 किलोमीटरचा प्रवास आम्ही दरवर्षीप्रमाणे 11 दिवसात संपवण्याचा आमचा मानस आहे.
Bureau report, Lumbini news, Dhule.